शिवजयंतीचे औचित्य साधून चिंचवली गावात शिवस्मारकाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ग्रामस्थ व तरुणांच्या संकल्पनेतून विष्णुशेठ शेळके यांनी स्वखर्चाने आणि स्वतःच्या जागेत हे स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचेच असल्याने शिवप्रेमींच्या मोठ्या सहभागासाठी आणि पुढील शिवजयंती अधिक उत्साहात साजरी करण्याच्या उद्देशाने केवळ 1 रुपया देणगी संकल्पना राबवली जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राच्या राजमाता जिजाऊ, खरं म्हणजे जिजाऊंना वंदन करायला पाहिजे. प्रत्येकाला असं वाटतंय का माझ्या घरी शिवाजी जन्माला यावा, शेजाऱ्याच्या घरी जन्माला यावा. पण शेजाऱ्याच्या घरी काय यावा, तर तो तरवाल घेऊन जाईल आणि मग त्याचंच काहीतरी होऊन जाईल. पण आपल्या महाराष्ट्राच्या ज्या राजमाता जिजामाता यांनी स्वतः शिवाजींना घडवलं. त्यांच्या गुरु म्हणजे स्वतः मातोश्री त्यांच्या राजमाता जिजाऊ ह्या होत्या. म्हणून अशा शिवाजी महाराजांचा जो स्मारक व्हायला पाहिजे. आता भाऊनी सांगितलं का नुसतं शिवाजी महाराजांचं स्मारक नको, तर त्यांचे विचार आचरणात यायला पाहिजेत. आज तरुण पिढीला शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आहे. कारण शिवाजी महाराज नसते तर आज सबकी काशी मथुरा नाही आपल्याला पाहायला भेटले नसते. सगळीकडं मशिदी तयार झाल्या असत्या. कारण आपल्याला माहिती आहे मुघलशाहीमध्ये, आदिलशाहीमध्ये काय होता. या जुलमी राजवटीला उलथवून लावण्याचं काम शिवाजी महाराजांनी आणि त्याच्याजवळ असणारे जे मावळे होते त्यांनी केले. म्हणून अशा शिवाजी महाराजांचा स्मारक जो तयार करण्याची संकल्पना केलेली ही सर्व ग्रामस्थांचीच आहे. फक्त असं बोलण्याचं तात्पर्य एवढंच का फक्त सर्वांचा मला आधार पाहिजे. मी ऑनलाईन देणगी घेणार आहे, ती फक्त 1 रुपया देणगी घेणार आहे. मी ऑनलाईन देणगी घेणार आहे, प्रत्यक्ष तिचा हिशोब भेटणार आहे, 1 रुपयाचा सुद्धा हिशोब भेटणार आहे. म्हणून तुम्ही म्हणाल का 1 रुपया कशासाठी? 1 रुपयासाठी का शिवाजी महाराज सर्वांचे होते. शिवाजी महाराज कोणाचे एकटे दुसऱ्याचे नव्हते. 18 पगड जाती एकत्र करून राज्य चालवणारा असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून असे महाराजांचा यांना मानाचा मुजरा करून प्रत्येकाला ज्याला वाटत नाही फक्त 1 रुपया देणगी देऊन आपल्याला हा स्मारक उभा करायचे. ते तुमच्या 1 रुपया म्हणजे लाख मोलाचा आहे. फक्त मला तुमचं काय पाहिजे, मला प्रेम पाहिजे, मला तुमच्यामध्ये भाव पाहिजे, मला तुमचा सहकार पाहिजे. एवढं बोलून जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
समर्थ सांगतात की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, सापेक्ष भूमंडळी. बरोबरच हे जे आपण सण उत्सव साजरे करतो, तर हा जो सण आहे आपल्या शिवजयंतीचा, हा म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपण ज्यांचा उल्लेख करतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. जसं आपण श्री रामनवमी प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस, श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी हा श्रीकृष्ण भगवंताचा जन्मदिवस, त्याच तोलामोलाचा आजचा दिवस आहे. कारण ज्या श्रीरामांचा, ज्या श्रीकृष्णांचा आदर्श घेऊन छत्रपतींनी हे कार्य केलं, आपण आता जिजाऊंचा भाऊंनी उल्लेख केला, त्या जिजाऊ मातांनी प्रभू रामचंद्रांचा जो आदर्श, श्रीकृष्ण भगवंतांची जी नीतिमत्ता असेल, ह्या कथा ऐकून छत्रपती घडले आणि त्या छत्रपतींचं स्मारक किंवा आपण पुतळा म्हणू हे याचं भूमिपूजन आज होत आहे. ही खूप आपणा सर्वांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. एक वेगळी संकल्पना माझे बंधू श्री विष्णुशेठ शेळके यांनी ठेवलेली आहे. जागा त्यांची, खर्च ते करणार आहेत, परंतु माझं एकट्याचा असं नको, कारण महाराज हे समग्र रयतेचे होते किंवा रयतेचे आहेत. आज आपण म्हणतो सर्वसामान्य आपणा सगळ्यांचे आहेत. एक विशिष्ट धर्मासाठी म्हणूया किंवा जातीसाठी महाराजांनी काही केलेलं नाही. महाराजांनी समग्र मानवजातीसाठी जो स्वराज्याची निर्मिती केली, जर आपण विचार केला तरी महाराष्ट्राच्या भूप्रदेशापैकी 5 ते 7% एवढाच भूभाग हा महाराजांच्या राज्याच्या आधिपत्याखाली होता. परंतु ते शास्त्रकार सांगतात किंवा इतिहासकार सांगतात की ते संख्यात्मक नसून ते गुणात्मक आहे. विजापूरचा आदिलशाह किंवा अहमदनगरचा निजामशाह या बलाढ्य साम्राज्याला टक्कर देण्याचं सामर्थ्य त्यांनी तुमच्या आमच्यासारख्या छोट्या मावळ्यांच्यातून घडवलं. आज तीच नीतिमत्ता आज गरजेची आहे, कारण कुठेतरी आसुरी वृत्ती आणि दैवी वृत्ती यांचा ज्यावेळेला संघर्ष होतो त्यावेळेला आपल्याला शिवाजी महाराज आठवतात. म्हणून आपण प्रत्येक गावागावामध्ये माझं मत आहे की असाच शिवस्मारक किंवा शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा. जसं प्रत्येक गावामध्ये मंदिर असतं, त्या मंदिरातून आपण देवांचा एक एक गुण घेऊन आपले जीवन परिवर्तित करत असतो किंवा घडवत असतो, तसंच शिवाजी महाराजांचं आपण रूप आठवलं पाहिजे, त्यांचा प्रताप आठवला पाहिजे, त्यांची नीतिमत्ता आठवली पाहिजे. सर्व समुदायाला एकत्रित करण्याची जी ताकद आहे ती त्यांच्यातून एक एक गुण घेऊन आपण आपलं जीवन विकास घडवला पाहिजे. त्याच्यासाठीच आपल्याला प्रेरणा मिळावी म्हणून इथे या पुढच्या वर्षी आपल्याला इथे कार्यक्रम मोठा करायचा आहे. आपण आता जरी अल्पसंख्याकाने इथं उपस्थित असू, कमी संख्येने असू, परंतु ज्या वेळेला तो एक एक रुपया आपण ज्या वेळेला ही चैन वाढत जाईल त्यावेळेला प्रत्येक जो माणूस आहे तो मला असं वाटतं मनोमन की प्रत्येक माणूस की माझा इथे 1 रुपयाचा जो हातभार लागलेला आहे ते महाराज एकट्यांचेच नाहीत, सगळ्यांचे आहेत. या भावनेने ही संकल्पना विष्णुशेठ शेळके माझे परमबंधू, मोठे बंधू म्हणतो मी, त्यांनी उभारलेले आहे. तर ह्या त्यांच्या कार्याला माझे कोटी कोटी नमन. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सर्व लोकांचे आभार. महालक्ष्मी.
श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. आज आपल्या चिंचवली गावामधील आमचे बंधू विष्णू शेळके यांनी जो संकल्प शिवाजी महाराजांचा एक छोटासा पुतळा उभारण्याचा जो संकल्प हाती घेतला आहे, त्या संकल्पनेला आमच्या महालक्ष्मी अंगणतर्फे मी ढेर सारा शुभेच्छा देतो आणि जे काही त्यांना सहकार्य लागेल त्या सहकार्याची त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज.